प्रेक्षक हो नमस्कार. प्रेरणा ज्यांच्या मनात उगम पावते आणि संकल्प ज्यांच्या कृतीतून साकार होतो अशा एका तेजस्वी व्यक्तिमत्वानं भारतीय संस्कृतीतील एक विस्मरणात गेलेला अध्याय जगाच्या स्मरणात कोरून ठेवला आहे. हिमालयाच्या कुशीत वसलेलं, चीनच्या सरहद्दीवरून भारतात शिरताना वसलेलं, निसर्गरम्य परिसरात वसलेलं हे भारताचं पहिलं गाव माणागाव. इथे उगम पावते ती पवित्र सरस्वती नदी. या नदीचं पाणी इतकं स्वच्छ, नितळ, शांत आणि थंड आहे की त्याचा स्पर्श झाला की मन प्रसन्न होतं. मनातल्या साऱ्या चिंता, थकवा नाहीसा होतो. ज्ञानाची अखंड धारा आपल्या अंतःकरणाला प्रफुल्लित करणारं हे स्थान म्हणजेच माणागाव. या पवित्र उगमावर एम आय टी विश्वविद्यापीठाचे संस्थापक संचालक, शिक्षण महर्षी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी उभारलं आहे माता सरस्वतीचं मंदिर. आणि याचबरोबर महाभारतातील पाच पांडव, महाराणी द्रौपदी आणि त्यांचा श्वानसखा असणारा यमराज यांच्या सदेह स्वर्गारोहणाची अमरगाथा जगासमोर भव्य कांस्य मूर्ती स्वरूपात इथे स्थापिल्या गेल्या आहेत. उत्तराखंडमधील बद्रीनाथ येथील माणा येथे स्वतः पांडवांनी स्वर्गारोहण केलं, त्याच पवित्र मार्गावर पाहुयात ही कथा स्वर्गारोहणाची. कथा स्वर्गारोहणाची या कार्यक्रमाच्या शृंखलेत आजच्या भागात पाहुयात अर्जुनाचे स्वर्गारोहण. सर्वश्रेष्ठ धनुर्धारी अर्जुन राजा पंडूचा तिसरा मुलगा आणि सर्वश्रेष्ठ धनुर्धर या उपाधीनं सर्व परिचित असलेला, युद्धविद्येत निपुण असलेला अर्जुन महाभारतातील अत्यंत प्रमुख आणि प्रभावी व्यक्तिमत्वांपैकी एक म्हणून आपल्याला परिचित असलेला हा अर्जुन. याच धनुर्धारी अर्जुनाला पार्थ, धनंजय आणि सव्यसाची अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. तर श्रोते हो, सव्यसाची म्हणजे दोन्ही हातांनी तो धनुष्यबाण चालवायचा. द्रौपदीच्या स्वयंवर प्रसंगी अर्जुनानं अत्यंत कठीण असा लक्ष्यभेद साधला होता. उंच खांबावरती फिरणाऱ्या माशांचं प्रतिबिंब हे खाली ठेवलेल्या पाण्याच्या थाळीमध्ये पाहून त्या माशाच्या डोळ्याचा भेद बाणानं करून त्यानं द्रौपदीला जिंकण्याचा प्रयत्न देखील केला होता. नियतीचा खेळ असा की पांडवांच्या अज्ञातवासात अर्जुनाला बृहन्नला हे रूप घेऊन एक वर्षभर विदर्भ नरेश विराट यांच्या राजमहालात राहून सेवा करावी लागली होती. महाभारताच्या या युद्धात कर्ण, जयद्रथ यांच्यासारख्या श्रेष्ठ कौरव वीरांचा वध पण अर्जुनानं केला होता. अर्जुन हा धनुर्धारी, गीतेचा श्रोता आणि अपराजित योद्धा, पण या प्रवासाच्या अखेरच्या टप्प्यात त्याचा पराभव झाला तो गर्वाशी. अर्जुनानं युद्धाच्या सुरुवातीला हे म्हटलं होतं की तो एका आघातात सर्व कौरवांचा संहार करू शकतो, परंतु श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनामुळे त्यानं तसं केलं नाही. त्याला आपल्या पराक्रमावरती गर्व होता आणि म्हणूनच त्याला अहंकारामुळं मरण आलं. अर्जुनाचा प्रवास शौर्यापासून शाश्वत सत्याची शिकवण देणारा होता. पाच पांडव आणि द्रौपदी हे स्वर्गारोहणासाठी निघाले होते. पांडवांचा हा अखेरचा प्रवास सुरूच होता. द्रौपदी गेली, सहदेव कोसळला, नकुल देखील गेला. आता उरले होते तीन भाऊ आणि निष्ठावंत श्वानसखा. अर्जुन जो पांडवांचा प्रमुख धनुर्धारी आणि महायोद्धा होता, त्याला आपल्या बंधू आणि द्रौपदीच्या मृत्यूचे अत्यंत दुःख झाले होते. अर्जुन त्या दुःखामुळे आपले मानसिक संतुलन गमावून बसला होता. त्याच्यातील शौर्य आणि पराक्रमाचा गर्व त्याला स्वर्गारोहणाच्या या मार्गावरती आणताना थांबवू शकला नाही. स्वर्गारोहणाच्या मार्गावरती जात असताना अर्जुन आपल्या बंधू आणि द्रौपदीच्या मृत्यूच्या शोकात असतानाच त्याच्या मनामध्ये विचार आला, मीच तो महान धनुर्धर, अपराजित योद्धा, पण आज माझ्या डोळ्यासमोर सगळेच मागे पडत आहेत. माझं शौर्य मला का बरं थांबवत नाही? माझं सामर्थ्य मला का वाचवत नाही? शोक आणि गर्वाच्या या संघर्षात त्याचं संतुलन ढासळलं. पर्वतावरचा वारा गडगडाटासारखा घोंगावत होता. एका वळणावरती अर्जुन थबकला. त्याच्या पावलांचा आधार सुटला आणि तो खाली कोसळला. त्याचा देह त्याग झाला. भीम भयचकित होऊन युधिष्ठिरांकडे धावला आणि म्हणाला, भ्राताश्री, अर्जुन का बरं कोसळला? तो तर पांडवांचा पराक्रमी आधारस्तंभ होता, त्याचा दोष तरी काय? युधिष्ठिराचे डोळे भरून आले. तो खोल श्वास घेत म्हणाला, भीमा, अर्जुन खरा पराक्रमी होता, पण त्याच्या अंतःकरणात शौर्याचा गर्व दडलेला होता. मी एका आघातात सर्वांचा संहार करू शकतो ही घोषणा त्याच्या पतनाचं बीज ठरली. शौर्य जर धर्माशी जोडलेलं असेल तर ते तेज वाढवतं, पण शौर्याला अहंकाराची छाया लाभली तर ते पतनाकडे नेणारं ठरतं. या शब्दांनी वातावरणात गंभीरता पसरली. बर्फाच्या शुभ्र पट्ट्यांवरती अर्जुनाचा देह विसावला होता आणि त्याचा आत्मा त्या उंच शिखरांमधून मुक्त होऊन शाश्वत प्रवासाला निघून गेलेला होता. अर्जुनाच्या मृत्यूनं एक महत्त्वाची शिकवण आपल्याला दिली.
आत्मविश्वास आणि गर्व यामध्ये सूक्ष्म असं अंतर असतं. अर्जुन जो एक यशस्वी योद्धा होता त्याला त्याच्या अहंकारामुळेच मृत्यू आला. तो यथार्थात एक उत्कृष्ट धनुर्धारी होता, परंतु त्याच्या अहंकारामुळं त्याला योग्य मार्गदर्शन मिळवता आलं नाही. अहंकार आपल्याला योग्य मार्गावर जाऊ देत नाही आणि सत्य आणि मार्गदर्शन म्हणजेच अर्जुनानं श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनाचा विचार केला नाही आणि त्याच्या अहंकारामुळेच त्याचं स्वप्न हे अधुरं राहिलं. आत्मविश्वास आणि शौर्य अशा परिस्थितीत शहाणपण आणि मार्गदर्शन हे कायमच आवश्यक आहे. यातून आपण शिकलो की समाज आणि कर्तव्याची जाणीव, अर्जुनाचा पराक्रम आणि सामर्थ्य हे केवळ त्याच्यासाठी नाही, तर त्याचा उपयोग हा सामूहिक हितासाठी केला पाहिजे. आपल्या कौशल्याचा योग्य वापर आणि कर्तव्याची जाणीव ही महत्त्वाची असते. फक्त स्वतःच्याच गरजा आणि अहंकार याच्यावरती फोकस ठेवणं आपल्याला मोठ्या अडचणींमध्ये अडकवू शकते. धनुष्याची ताकद, शौर्याची चमक सगळं क्षणभंगूर आहे. तेव्हाच ते अमर होतं जेव्हा त्याला धर्म, नम्रता आणि शुद्ध हेतूची जोड मिळते. उद्धरेदात्मनात्मानं नात्मानं मवसाध्ययेत आत्मैव ह्यात्मनो बंधुरात्मेव रिपुनात्मनः. म्हणजेच मनुष्यानं स्वतःच्या आत्म्यानं स्वतःला उन्नत करावं, स्वतःला खालच्या पातळीवरती नेऊ नये. कारण माणसाचा खरा मित्र तो स्वतःच असतो आणि त्याचा शत्रूही तो स्वतःच ठरतो. अर्जुनाचं शौर्य हे अमर आहे, पण त्याचा गर्व त्याच्या पतनाचं कारण ठरला. माणा गावात उभारलेली ही अर्जुनाची मूर्ती जणू हेच सांगते आहे की पराक्रमाला नम्रतेची जोड असावी, तरच तो तेजस्वी ठरतो. कराड सरांच्या या मूर्ती स्थापनेतून या शिकवणुकीला जिवंत रूप मिळालं आहे असंच वाटतं. या अर्जुनाच्या कथेसह आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात भीमाच्या कथेसह कथा स्वर्गारोहणाची या कार्यक्रमात. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार.